नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? सर्व चांगले असालच. आज आपण आलो आहे जेजुरी गडावर आणि आज आहे चंपाषष्ठी. यावेळेस हे मल्हारांचे जे नवरात्र आहेत ते सहा दिवसांचे, म्हणजे चंपाषष्ठी शनिवारी आलं. या या कारणामुळे मला इथे येण्याचा योग आला आणि बघतो काय तिथे वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या प्रथा परंपरा सर्व पाहायला मिळतात. सकाळपासून रात्रीपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन असते. त्यापैकी दिवसभर इथे महाप्रसाद असतो. बानू आणि म्हाळसा या नावाने अन्नछत्र चालवलं जाते आणि इथे हा वेगळाच प्रकार पाहायला मिळाला. हा यांचा पारंपरिक पारंपरिक प्रकार असावा. या इथे वाघ्या संघ हे एकमेकांना चाबुकाने मारतात. ते जो bhandara असतात, जे bhandara आपल्या हातावर, पायावर, मानेवर लावतात आणि ते चाबुकाने मारतात. त्यांचे काहीतरी वेगळी प्रथा असावी, त्यामागचे कारण हे मला कळाले नाही. पण मी अशा ज्या मिरवणुका आहेत अशा खूप साऱ्या बघितल्या. म्हणजे मंदिराच्या भोवताल सर्व चारही दिशांनी तुम्हाला या मिरवणुका पाहायला मिळेल. याचं काय आहे, जर तुम्हाला काही आणखी माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा की हा कोणता प्रकार आहे आणि का केलं जातं आणि याचं काय महत्त्व आहे आणि हे जेजुरी गडावरच का केलं जातं. जर तुम्हाला नक्की माहिती असेल तर नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही ते नक्की कमेंट करू शकता. आणि अशा प्रकारे मी या जेजुरी गडावर संपूर्ण गडभ्रमंती केली. एकूण एक गोष्ट बघितली, जाऊन तिथे bhandara वाहिला. गर्दी खूप जास्त होती, खूप जास्त. आज आज चंपाषष्ठी असल्यामुळे खूप जास्त प्रमाणात गर्दी होती.